नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
घराला लागलेल्या आगीत जळून तिघांचा मृत्यू तर एक जण जखमी.
आता बातमीपत्र विस्ताराने.
मुखेड तालुक्यातील मुक्रामाबाद येथील ऐनुल्ला शहा बाबा दर्गा परिसरात माळ रानावर दिनांक 18/3/2019 रोजी रात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास एका टीन पत्राच्या कुडाच्या घराला आग लागून त्यात वडार समाजाच्या कुटुंबातील व्यंकट तिम्मा वय वर्ष 39, पत्नी रेखाबाई व्यंकट वय वर्ष 35 आणि त्यांची मुलगी काजल पवार वय वर्ष 8 सर्व राहणार मुक्रामाबाद हे आगीत जळून मरण पावले असून त्यांचा मुलगा करण व्यंकट पवार 12 वर्ष वय हा आगीतून बचावला आहे. अतिशय दुर्दैवी घटना घडली असून त्या संबंधाने नातेवाईक माधव चन्नप्पा वलेपवाड वय वर्ष 30 राहणार मुक्रामाबाद यांचे लेखी माहितीवरून आकस्मिक मृत्यूचा गुन्हा दाखल झाला असून सपोनी गुडमे साहेब बीट अंमलदार किशन चिंतोरे हे पुढील तपास करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. मुखेडहून गणपत कोंडलावाडे, Maza Maharashtra लाईव्ह, नांदेड.
माझं नाव करण.
हा, सगळं नाव सांग.
करण पवार व्यंकट.
बाळा, तुला हे जे जाळीमध्ये तुझे आई वडील एक बहीण मयत पावलेली आहे, हे जाळ कसं लागलं थोडं सांगशील का?
आम्ही जेवून ते सगळं झोपल्यावर वारा आल्यावर ते जाळ थोडं
हां. हं. चुलीमध्ये थोडी विस्त होतं का तुम्ही झोपण्याच्या ह्याच्यामध्ये?
होतं थोडं.
म्हणजे हवा लागल्यामुळं जाळ भडकली आणि भडकल्याच्या ह्याच्यामध्ये आई वडील आणि तुझ्या बहिणीचं मयत झाली.
हां. बहीण.
मग तुला चेव आल्याच्या नंतर तू अशी काय म्हणजे लोकांना इथं काही जागे करण्यासाठी आवळी काही मागलंस का?
मी जेवायला आलतो, मी तर बाहेर पडलो, तुम्हाला गरम वापर लागल्यावर सगळ्याला उठलो.
हं. हं. सगळ्याला उठवलंस.
हम्म.
तो पण आई वडील तुझे जाऊन म्हणजे मयत झाले होते.
हम्म.
हं?
हम्म.
ये हमारे गली में जो प्रकरण घड़ा रात के जो 12 बजे अंजादे में, ये लोग गन्ने को जाके करके खाने वाले, ना कोई इन तरफ देखने वाला नहीं।
हं.
कैसा हुआ ये बोले तो सो गए वाले थे ये खाना पीना खा के। जब हवा जब छूटी, ऐसी हवा थी कि कोई बोलने नहीं की बात नहीं, छक्के छूट जाने के बाद इतनी भयानक हवा थी। हवे के वजह से जो घटना जो घड़ी, यहाँ पे 4 जान गए वाले हैं, ना कोई कलेक्टर आने वाला नहीं, ना कोई आमदार आने वाला, ना कोई खासदार आने वाला नहीं। पीने को अगर जो पानी पीने को अगर जो हमारे ये पहाड़ को लेने का रहा तो 2 रुपये घड़ा लेना पड़ता, ना कोई सरपंच आके पूछने को तैयार नहीं कि ये घटना कैसी हुई बोल के, ना कोई आमदार पूछने वाला नहीं। ये बच्चा का ये जो बच्चा है उसका ये जो ये भी मरते मरते बचे वाला, इसका कोई वारिस, इसको कोई पूछने वाला नहीं। गांव के आमदार है, खासदार है, कार्यकर्ता है, सुबीच है, कलेक्टर है, सब है जो लोग है, कोई अभी तक 48 घंटे हो गए ये घटना करके कोई इस जगह के ऊपर आने वाला नहीं। और एक तो अंगार बुझाने के वास्ते हमारे को यहाँ 2 रुपए घड़ा पानी लेके आते, 4 घड़े भी डाले तो अंगार नहीं बुझी, 4 जगह के ऊपर मौत हो गई वाली है। ये लोग क्या सो जा रहे हैं, ये कलेक्टर सो जा रहा है क्या, ये जो लोग सरपंच है, खासदार है, आमदार है, ये लोग क्या सो जा रहे क्या? कोई नहीं है क्या गरीब का कोई पूछने वाला जिंदारी बच्चा को?
या भागामध्ये जिल्हा परिषद सदस्य किंवा आमदार साहेब यांनी काही भेट दिली काय घटनास्थळी?
हाँ कोणीच आले नाही आतापर्यंत, कोणीच भेट दिलेले नाहीत,
शासकीय अधिकारी सुद्धा कोणी आले नाहीत?
कोणीच नाही, कोणीच नाही. फक्त पोलीसवाले आलते, त्याचं काम त्यांनी करून निघून गेले, ह्यांचं कोणीच वारेदार नाही.
ठीक आहे, असं बोला सर.
मुक्रमाबाद येथे आज जी या घटनेला आम्ही भेट देण्याच्या निमित्तानं आलो. अतिशय मन सुन्न करणारी अशी घटना आहे. वडार समाजावरती हे संकट जे आहे त्या सगळ्या कुटुंबियाच्या संकटामध्ये, समाजाच्या संकटामध्ये आम्ही सहभागी आहोत. आज दोन लेकरं या ठिकाणी उघडी पडलेली आहेत. 48 तास उलटून गेलेले असताना सुद्धा प्रशासनाचा एक माणूस इकडे फिरकत नाही, या भागातला आमदार फिरकत नाही. म्हणून या लोकशाहीच्या 70 वर्षाच्या वाटचालीमध्ये आमच्या या वंचित समाजाची काय अवस्था करून टाकलेली आहे. आज या माळरानावरती झोपडे टाकून राहिलेले हे लोक होते. 3 माणसं जळून खाक झाली, एक शेळी जळून खाक झाली, तरी पण म्हणजे जणू काही माणसं इथं मरतायत, परंतु या व्यवस्थेला त्याचं काहीही वाटत नाही. प्रशासनाच्या पातळीवर कुठलीच हालचाल दिसत नाही आहे, शासनाच्या पातळीवर कुठली हालचाल दिसत नाही आहे. आणि म्हणून या लेकरांच्या आणि या कुटुंबाच्या भक्कम पाठीशी आमची वंचित बहुजन आघाडी आहे. केवळ दुःखात सहभागी होण्यासाठी आम्ही आलेलो नाही, तर खंबीरपणाने यांना साथ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज इथं प्यायला पाणी नाही, सगळ्या योजना बंद पडलेल्या आहेत. एका योजनेचे ते एक चेक मिळणार आहेत म्हणून हे कुटुंब इथं आलेलं होतं आणि या ठिकाणी त्यांचा बळी गेलेला आहे. हा व्यवस्थेचा बळी आहे असं आम्ही मानतो. आणि इथून गेल्यानंतर कलेक्टरला पण आम्ही भेटणार आहोत, तहसीलदारांना मी फोनवरती बोललेलो आहे. जास्तीत जास्त मदत या उघड्या पडलेल्या कुटुंबाला कशी मिळाली पाहिजे. ही लेकरं ही माणसंच आहेत ना. लोकशाही व्यवस्था, इथले प्रस्थापित पक्ष, इथले प्रशासन यांना माणसं मानतं का नाही हा आमचा एक प्रश्न आहे. आणि ही जर माणसं असतील तर यांच्या विकासासाठी काम केलं पाहिजे, त्यासाठीच प्रशासन आहे, त्यासाठी शासन आहे. आणि म्हणून त्यांना त्याची जाणीव करून देण्याचा आम्ही या ठिकाणी निश्चितपणानं प्रयत्न करणार आहोत. आणि या लेकरांच्या पाठीशी सगळ्या समाजानं, गावानं उभं टाकावं. ती भूमिका गावानं तर घेतलेलीच आहे. प्रशासनानं जर ही भूमिका घेत नसेल तर आम्ही प्रशासनावर निश्चितपणानं दबाव या ठिकाणी आणू आणि या लेकरांना आम्ही उघडं पडू देणार नाही, एवढीच भूमिका या निमित्ताने आम्ही व्यक्त करतो.
सर, बहुवंचित आघाडी या पक्षाच्या मार्फत तुम्ही या घटनास्थळी भेट देण्यासाठी आलात. या ठिकाणी आमदार, जिल्हा परिषद सदस्य निवडून गेलेले आहेत, पण अशा बहुजनांचा जो अन्याय होत आहे याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, हा अन्याय तर सातत्यानं चालूच आहे ना. वंचित समुदायाला कधीच विकासाच्या या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं नाही या व्यवस्थेमध्ये, म्हणून तर हे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. या उघड्या माळरानावरती इथे लाईटची सोय नाही, पाण्याची सोय नाही, कुठली सोय नसताना हे सगळं कुटुंब कसं राहिलं असेल याचा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून पत्रकार बंधूंना त्यांच्या या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला खरं तर या सगळ्या जिवंत ज्याचं ज्याचं मन आहे त्या सगळ्या समाजातल्या घटकांना हा प्रश्न विचारायचा आहे की अशा घटना म्हणजे काही एकमेव घटना नाही, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा घटना घडतायत आणि गोरगरीब माणूस याच्यामध्ये बळी पडतो आहे. तर शासनावरती अधिकाधिक दबाव आणणं आणि शासनाला इकडे फिरकायला भाग पाडणं हे आपण केलं पाहिजे. ते प्रत्येक संवेदनशील माणसाचं कर्तव्य आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो. आणि केवळ राजकारणाचा विषय म्हणून आम्ही या ठिकाणी अजिबात आलेलो नाही आहोत. आम्हाला ज्या वेळेला हे कळलं की एकाच कुटुंबामधल्या एकाला एक वाचवायला गेलेले, मुलीला वाचवायला बाप गेला, बापाला वाचवायला त्या मुलीची आई पडली आणि तिघेही एकाच वेळेला जळून खाक झाले. ही अंतःकरण विदीर्ण करणारी अशी घटना आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि निश्चितपणानं याचा जवाब आम्ही प्रशासनाला विचारणार आहोत.
नाव तुमचं?
नाव द्रौपदा दयानंद कांबळे.
बापाचं सांग की इथलं.
हा,
हा, बरोबर आहे.
हा,
तर मावशी, काल जी घटना घडलेली आहे की एका कुटुंबामध्ये 3 व्यक्तीचे मयत झाले, तर हे कशामुळे झाले?
ते ना आता सगळ्यांना जाहीर आहे की नोटीस भेटली, कोणी म्हणते चक्क दिले ह्या 5 जणाला नेऊन, म्हणून सगळीकडे चर्चा झाली. मुक्रामाबादला पैसे भेटलेत असं जाहीर झाले. मुंबईचे पुण्याचे लोक येतात. त्यांनी ऊस तोडीला गेले होते, तिथून हैदराबाद कामाला गेले होते हैदराबादला. मग तिथून आल्यामुळं ह्यांना आता संध्या गरीब आहेत ते, असं माळावर जाऊन राहतात, किराणं राहिलेत, झोपडं होतं असं, आणि त्यांनी चिमणी लावून राहत होते घरामध्ये. चिमणी भडकून त्यांना काय असं आग पेटली आणि त्यांचा एक पती आणि पत्नी आणि एक मुलगी, 8 वर्षाची मुलगी होती, त्यांचा मृत्यू झाला आणि एक शेळी होती त्यांचा पण.
एक शेळी.
असं समजण्यात आलं की तुम्ही नांदेडला गेला होतात म्हणे घरांचे चेक आणण्यासाठी, तर त्याबद्दल आपलं काय म्हणजे जे काही तुम्ही अनुभव आला ते थोडंसं सांगता का?
हा हा नाही, आम्ही चक्क काही बोललो नाही तिथं, चक्क आम्हाला काही भेटले नाहीत. आम्ही आमचे कागदपत्र घेऊन गेलो नव्हतो तिथं, फक्त तिथे यांचे 5 जणांचे सह्या अंगुठे घेतल्यात आणि तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहेत असं जाहीर केलं.
किती दिवसात होतील म्हणून म्हणले?
एक हप्ता असं सांगितले.
म्हणजे 5 ते 6 दिवसामध्ये जमा होईल असं सांगितलं.
कोण सांगितलं?
हा हा आणि आम्ही कालचा सोमवार होता ना, आम्ही बघा गेलो नाही, आता जाऊया आज उद्या.
जमा झालेत का पण?
हे असले घटना घडले म्हणून गेल्या नाही इथून आम्ही.
हा, आता आम्हाला कालची तारीख होती, आता आमच्या दारासमोर असं झालेलं आहे म्हणून आम्ही जाऊ शकलो नाही.
हा, इथंच थांबले आम्ही.
म्हणजे एकंदरीत म्हणजे घरांचा मावेजा हे शासन देणं आहे माहीत असल्यामुळे त्यांनी काबाड कष्ट सोडून जे इथं गावाला आले आणि
हा हा हा
हा, असले घटना घडली आहे.
ही घटना घडली.
हा घटना घडली ना, आता अशामुळे आलेत ना, आता आम्हाला चक्क आलेत ते माणिक रानबा कांबळे, रुक्मिणबाई नागोरा गायकवाड आणि शशिकांत तेलंगे, आणि ते राठोड, जाधव त्यांना असं चक्क भेटलेत म्हणून ऑलरेडी ह्याच्यामध्ये व्हॉट्सअपवर पाठवून दिले, टीव्ही मध्ये बघितलेत, पेपर वाचलेत त्यांनी, म्हणून ते धावपळीनं आलेत.
हा, पोट भरून घ्यायला गेले होते.
कारण सगळ्यांना हे घरामध्ये पडक्या घरामध्ये राहून कंटाळा आला ना त्यांना ते घर बी सोडू शकत नाहीत आणि राहू बी शकत नाही, असं कंडिशन झालेलं आहे. हा, डेड बॉडी त्यांची आता 3 जणांचा मृत्यू झाला तर डेड बॉडी त्यांची रस्त्यावर टाकली.
तुम्ही जे बोलताय त्यांचंच घर आहे काय?
हा, त्यांचंच घर आहे. हे सगळं त्यांचे घर बघा पडून गेलेले, ते कसं राहावं, सगळे ऑलरेडी इकडली गल्ली पुरा सगळी पडलेली आहे.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.